Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. 16 जानेवारी म्हणजेच उद्या करीदिन आहे, म्हणजेच किंक्रांत हा दिवस आहे. तर ह्या दिवशी चुकून सुद्धा पुढे दिलेली कामे करू नका, नाहीतर वर्षभर आपल्या मागे पीडा लागेल. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. मकर संक्रांत हा सण 3 दिवस असतो. पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा दिवस म्हणजे संक्रांत व तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत म्हणजेच करिदिन होय. किंक्रांत हा दिवस हा आपण जसा ग्रहण दिवस असतो तसा मनवायचा असतो. आपण ग्रहण काळामध्ये कोणते सुद्धा चांगले काम करत नाही, तसेच किंक्रांत ह्या दिवशी सुद्धा आपण कोणते सुद्धा चांगले काम करावयाचे नाही. किंक्रांत ह्या दिवशी शांत राहावे. वादविवाद, भांडण, किरकिर, कटकट यापासून आपण दूर राहायचे, नाहीतर वर्षभर आपल्या मागे कटकट लागेल. किंक्रांत ह्या दिवशी वाईट लोक किंवा वादविवाद करणाऱ्या लोकांपासून दूर राहावे. आपल्या जीवनामध्ये कोणी ना कोणी अशी व्यक्ती असते की तिचे तोंड पाहिले की आपल्याला राग येतो किंवा कोणती व्यक्ती आपल्याला आवडत नाही, तर अशा लोकांपासून आपण उद्या दूर राहायचे आहे. किंक्रांत ह्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून स्नान करून देवपूजा करावी. संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन केलेले असेल ते उचलून ठेवावे. आपल्या इष्टदेवांची पूजा अर्चा करावी. आपल्या घराचे मेन डोर साफ करून आपण रांगोळी काढावी. किंक्रांत ह्या दिवशी आपल्या स्वामींचा दिवसभर जाप करा, म्हणजेच श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा किंवा गुरुदेव दत्त ह्यांचे चरित्र वाचा. तारक मंत्र 108 वेळा म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ यांच्या मंत्राचा जाप करा किंवा श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जाप करा किंवा नामस्मरण करा. असे केल्याने आपण डायरेक्ट देवाशी जोडले जातो किंवा आपले मन त्याच्यामध्ये रमते. त्यामुळे मनामध्ये वाईट विचार येत नाहीत, तसेच वाईट लोकांशी संपर्क येत नाही. आपण माता लक्ष्मीचे सुद्धा नामस्मरण करू शकता, त्यामुळे आपले मन शांत राहते. आपल्या घरामध्ये सुद्धा काही कारणामुळे वादविवाद होत असतील तर ते टाळा. उद्या जपून राहा, म्हणजे आपले संपूर्ण वर्ष चांगले जाईल. उद्या सकाळी घरामध्ये फरशी पुसताना पाण्यामध्ये खडे मीठ टाकून फरशी पुसा. तसेच संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळा. कापूर जाळताना त्याच्यामध्ये थोडे तूप व 2 लवंग घाला, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल व सकारात्मक ऊर्जा येईल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.